Sindhudurg जिल्ह्याला हवामान खात्याने पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सलग दुसऱ्या दिवशी हवामान खात्याकडनं Sindhudurg जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आता मान्सून दाखल झालेला आहे राज्यामध्ये आणि अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. त्याच निमित्ताने Sindhudurgमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. दरम्यान याच संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहुयात.
किनारपट्टी तसेच कोल्हापूर जिल्ह्याला रेड Alert आलेला आहे. त्यामुळे एकंदर पाहिलं तर काल हा Sindhudurg जिल्ह्याला रेड Alert होता आणि आज दुसऱ्या दिवशी रेड Alert आज हवामान विभागाने जारी केलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने मच्छीमारांना समुद्रात जाऊ नये असा इशारा दिला आहे. मी आता वेंगुर्ले येथे आहे. वेंगुर्ले येथील या समुद्रकिनारी बघितलं तर जे हौशी जे पर्यटक आहेत ते मात्र इथे किनारी पर्यटनाचा आनंद लुटतायत. एकीकडे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला असतानाही पर्यटक मात्र आनंद लुटताना दिसत आहेत. Sindhudurg जिल्ह्याला दुसऱ्या दिवशी ही रेड Alert कायम आहे. एकंदर सध्या पाहिलं तर काल रात्री Sindhudurg जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलं. मात्र आता जरी पावसाने उसंत घेतली असली तरी हवामान विभागाने रेड Alert जारी केल्याने दुपारनंतर पावसाचा वेग हा वाढू शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सुरेश कौलगेकर, जय Maharashtra, वेंगुर्ले, Sindhudurg.